Hello, good morning. तू गुड मॉर्निंग बोल. सो चला, मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुरुवात करते आजच्या व्लॉगला. सो जोरदार पाऊस चालू आहे बाहेर आणि मस्त आमच्या गप्पा रंगलेल्या आहेत. पावसामध्ये मस्त नाश्ता झाला, त्याच्यानंतर आता जायचं आहे स्विमिंग पूलमध्ये. पण एवढा पाऊस आहे आणि गार वातावरण झालं आहे ना, म्हणजे काल जेवढं गरम होत होतं त्याची आज अगदी ऑपोजिट आहे. अगदी गार आणि मस्तच वातावरण आहे. आणि सगळ्यांनी चहा नाश्ता वगैरे बाहेरच घेतला. खूप छान गप्पा चालू आहेत. म्हणजे मला वाटतं साडेदहा झालेत बघा आता, आणि अजूनसुद्धा आम्ही सगळे आठ वाजल्यापासून उठून गप्पा चालू आहेत. म्हणजे काही कामाचं टेन्शन नाही आहे, मस्त एन्जॉय चाललेला आहे. सो आता थोड्या वेळात पाहू, आम्ही जाऊ पाण्यामध्ये आणि सगळे थोडा वेळ तिथे पण एन्जॉय करू. मग त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं ना की मग दुपारनंतर निघायला होईल. आणि मुलं बघा इथे रेडी झालेली आहेत स्विमिंग पूलमध्ये जाण्यासाठी. नव्या नव्या एकदम प्रिपेअर्ड आहे की कसं मस्त एकदम. आणि मायरा पण, मुलांनी ट्यूब वगैरे पण आणलंय. आणि चिऊ जाणार आहे का नाही पाण्यात? जाणार आहे. ती खूप जरा घाबरते, असं कुठे जायचं असेल की तिला भीती वाटते. मग तिची मम्मी असेल तर ती येते. तर चला, आणि यांच्या गप्पा जरा मी तुम्हाला दाखवते, चाललेले आहेत.
मला ऍड्रेस
हे पहा इथे
मम्मी माझ्या चारशे शुगर व्हायचा, आता माझा शुगर
सगळ्यांचं डिस्कशन चालू आहे, वेगवेगळे टॉपिक चालू आहेत, रेसिपीज झाल्या, सगळं काही झालं. म्हणजे असं गोल गोल ना टॉपिक फिरत असतात, कुठून काय आहे. मी हातात फणी घेऊन फिरते कारण केस विंचरायचे होते. तर पहा इथे पण एक रूम आहे आता आणि आतमध्ये पण आहे. मी थोड्या वेळानंतर तुम्हाला पूर्ण दाखवते की कसं काय. आता पाऊस खूप जोरात चालू आहे, सो त्यामुळे ना हे पहा, अगदी जोरदार पाऊस चालू आहे. तर आवाज कदाचित मला माझा तुमच्यापर्यंत येत नसेल, कारण जोरदार पाऊस असल्यामुळे ना माझाच आवाज मला असं ऐकायला येत नाहीये. चला आतमध्ये जाऊया, थोडं मी चेंज करते आणि मग निघू. ए हा पा हा पा हा पण एक आलेला आहे. तुझे नाव बोल.
श्रेयांश. श्रेयांश.
श्रेयांश. पण आम्ही त्याला ना बबडी म्हणतो सगळे ना. बबडी म्हटलं की बबडी ओ करतो. आणि सुका पाव खातोय का? बुर्जी लावून घे जा, मम्मीला सांग बुर्जी लावून दे जा. मस्त बुर्जी बुर्जी खाल्ली की तू स्ट्रॉंग होणार एकदम. ए बुर्जी लावून दे त्याला, खातो तो बुर्जी ना. मग उगाच सुक्का पाव देऊन ठेवलाय. आणि इथे पहा आमच्या पालांडे वहिनी, <laughs> पालांडे वहिनी पण आलेल्या आहेत, सगळ्यांबरोबर मस्त एन्जॉय करतायत त्या पण. आणि आमची सगळ्यांची काळजी पण ठेवतायत. <laughs> जास्त काही केलं की मग ते आम्हाला म्हणणार बस झालं. <laughs> चला तर आता पाण्यामध्ये जायचं, चलो. चला जरा तयारी केली, मग पाण्यात जायचे आहेत, फोटो काढायचे आहेत म्हटल्यानंतर थोडं तयार नको का व्हायला. सो आता आम्ही छान तयार झाले आणि चलो आता पाण्याकडे जायचं. चला तुम्हाला मी असं दाखवते व्ह्यू, म्हणजे कळेल की कशा प्रकारे आहे.
ए चप्पल चप्पल
पाण्यात गेल्यानंतर ना कळलं की पाणी खरंच डीप होतं. म्हणजे सुरुवातीला तरी अगदी जास्त डीप वाटत होतं आणि थोड्या वेळ पाण्यात राहिल्यानंतर ना मग यूज टू वाटलं आणि मग आम्ही नॉर्मली असे उभे पण राहिलो. जे खालपर्यंत पाय लावले ना की फक्त मानच वर येत होती. तर खूप मस्त आणि छान वाटलं. पण पाणी अगदी स्वच्छ होतं ना, त्यामुळे मग पाण्यात जायला पण काही वाटलं नाही. आणि सगळ्यांनी मिळून ना एवढं एन्जॉय केलेलं आहे, खूप धमाल आणि मस्ती झाली. चला आम्ही सगळ्यांनी ना इथे आता खूप पाण्यामध्ये छान धमाल केली आणि असं झालं की मी पाण्यामध्ये उडी मारली ना ज्या वेळेला माझ्या नाकातलाच लागलं आणि आतून रक्त यायला सुरुवात झालेली. पण दोन मिनिटानंतर थांबलं ते सगळं, थंड पाणी वगैरे घेतलं. आणि इथे ना आता मी जस्ट मागच्या साईडला आली. सो पाहू शकता मागे एवढं सुंदर डोंगर आणि एवढा नजारा भारी दिसतोय. खरंच हिरवळ एवढी छान आहे ना, मस्त एकदम, खूप भारी आहे. एकदम समाधान वाटतंय बघून की चला गावच्या ठिकाणी आल्यासारखं, जे मला नेहमी वाटतं की एखाद्या गावच्या ठिकाणी जावं तशी इथलं आहे. आणि इथे ना आम्ही थोडंसं रील बनवायला घेतलेलं आहे. आता सगळे गेलेत, सगळ्यांनी आंघोळ्या वगैरे करायला सुरुवात केली आहे, पण आता पूल खाली आहे म्हणून आम्ही मागचं जाऊन आली. स्नेहा ही सीमा म्हणते मागच्या साईडचं दाखव, खूप सुंदर आहे. तर म्हटलं मी दाखवलं, मला स्वतःलाच खूप आवडतं सगळं. <laughs> तर हे बघा इथे गाणी शोधतोय आम्ही, कोणतं गाणी करायचंय, काय करायचंय.
हा करायला पाहिजे होता. मी बसून या तिला.
<laughs> आणि मुलांना ना एवढं पाण्यात दोन तास खेळून झाले तरी त्यांना समाधान नाही आहे, असं वाटतं अजून खेळावं.
आपलं बसायचं आणि मजा करायची.
आवाज पण झालाय कारण पाण्यात आतमध्ये जाऊन जाऊन पाणी जे आत शिरतं ना त्याच्याने आणि नाकातून जे रक्त निघत होतं, माझ्या मागे एक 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 सगळे बाहेर निघाले <laughs> आणि गेले आंघोळीला आणि मी पुन्हा आली इकडे. तर थोडीशी एक दोन रील बनवायची आहेत आम्हाला, आम्ही डिसाईड केलेलं तसं.
झालं.
हा चला, आता रील्स मिळालेली आहे, आम्ही तेवढं आधी बनवून घेतो आणि नंतर कंटिन्यू करते. आणि शिल्पाने एवढे सगळ्यांचे फोटो काढलेत ना, बिचारीने स्वतः एन्जॉय केला कमी असेल, पण आज तिने आमचे सगळ्यांचे फोटो जास्त काढलेत.
ते तुम्हाला लवकरच अपलोड भेटतील.
येस, कारण का ह्या आठवणी मेमरीज ना त्यानंतर बघून बघून एक मनाला समाधान मिळत असतं. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मस्त एन्जॉय करा. आणि रिसॉर्ट ना खरंच खूप छान आहे, आवडलं मला पण. जेवण खाणं पण एवढं छान आहे ना इथलं. हॅलो, चला तर आता मस्त आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत, फ्रेश झालो, तयार झालो आणि खरंच एवढं छान वाटत आहे ना की एक दिवसासाठी का होईना एकदम मस्त छान असं सगळ्यांबरोबर एन्जॉय केला. घरातलं टेन्शन वगैरे होतं सगळं गेलं आणि उद्यापासून आहे ते आपलं रुटीन तर असणारच आहे चालू, ते काय आपल्याला सुटलेलं नाही आहे, ते होणारच. पण इथला व्ह्यू वगैरे खूप छान वाटला. चला आता इथे आहे मस्त पाळणा, आमच्या गप्पा चालू आहेत. सो मस्त पाळण्यावरती असा पाळणा ना ताईकडे आहे खरा, पण ताईकडे जायलाच मिळत नाही जास्त आणि एवढं पेंगायला मिळत नाही. <laughs> पण हा पाळणा मस्त आहे, खूप बरा वाटतो. असा असावा ना एखादा पाळणा असावा छान घराबाहेर आणि सुंदर थोडंसं छोटंसं गार्डन असावं असं प्रत्येकाला वाटतं. पण आमच्या मुंबईमध्ये काय हे पॉसिबल नाही आहे. विंडोमध्ये गार्डनिंग करायची, त्याच्यातच झाडं लावायची आणि मस्त त्याच्यातच आनंद करायचा, <laughs> असं काही असतं. सो चला आता थोड्या वेळानंतर ना आम्ही जेवू, कारण अजून जेवण आलेलं नाही आहे, जेवण बनवत आहेत. आणि किचन पण खूप छान आहे इथलं, सगळं काही जेवण आहे ना छान बनवतात एकदम. आणि सर्व जे आहे ना ते अगदी व्यवस्थित करतायत, म्हणजे तुम्हाला काही कमी पडत नाही, ते स्वतः आणून आणून देतात असं. नाहीतर आम्ही लास्ट टाईम गेलेलो तिथे एकदा थाली दिल्यानंतर ना परत सर्व नव्हतं, बट इथे एकदम खूप छान आहे, मस्त एकदम नाईस. तर तुम्ही व्हिजिट करू शकता. त्याचं नाव काय आहे मी तुम्हाला दाखवते, थांबा.
आणि मग एकाला छोटा एकाला मोठा पण नाही घेऊ शकत.
Yes, everybody is enjoying here. बरी आहे ना? पाण्यात उड्या मारून मारून बघा कसे मस्त झोपलेत.
अरे यार,
सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त मजा या तिघांनी केलेली आहे.
Separate room.
चना आ गया.
आता चला अंदर.
चला डायरेक्ट पोहे खायचे आता. काढ प्लेट आणू का?
ए चना ये क्या चना? ए ताट आण ना ग.
थांब, एक प्लेट घेऊन येते, थांब मी किचन मधून.
आता तुम्ही
चला किचन मधून एक प्लेट घेत. ए दादा एक प्लेट दे ना. एकच एकच ते पोहे काढायला देतो मी, तिकडून जाऊ. चला आपण किचन बघूया ना. हो सांगितलं, मी प्लेटच घ्यायला आली आहे. छान चव आहे तुमच्या स्वयंपाकाला. हम्म ओके, झालाय स्वयंपाक रेडी? हा आता जरा ए थांब विचारते मी. ए जेवण जेवायचं आहे का? ए इकडे बघा, जेवायचं आहे कारण का जेवण तयार आहे. जेवण रेडी आहे, जेवायचं का? हो हलत सुद्धा नाहीये, एवढं मोठं चाक जाड आहे. चला इथे आमचं जेवण आलेलं आहे आणि इथे स्वाती सगळ्यांना हिशोब सांगते. टोटल हिशोब कसा झालेला आहे, काय आहे, एकदम ट्रान्सपरन्सी अशी हिशोबाची असते हिची, म्हणून तिच्यासाठी आम्ही सगळ्यांनी क्लॅप पण केला आत्ता. Thank you, thank you so much.
हिचं शूट करते, थांबा. ताट दाखवते किती खाल्ले.
Next कुठं प्ले प्लेस डिसाईड झाला?
काय झालं? रत्नागिरी.
रत्नागिरीला कुठे? बाहेरचं पण घे जा, बाहेरचं पण घे.
मग बस एवढं, बस मला एवढंच लागतं. तुमची ताट <laughs> किती खाताय? हे बघ, हे काय करते व्हिडिओ. काय झालं बेटा?
श्रेया, श्रेयाला ताप आलाय.
श्रेयाचं डोकं दुखतं, लिपस्टिक लावून ताप आलाय बघ.
अरे
श्रेया
हम्म मम्मीवर गेली आहे ती.
तिचं ना अंगावर तिचं मग भूत कसं आलं स्वप्नात?
हम्म. कसा होता का भूत दिसायला?
मला काय नाही.
मग कसं कळलं तुला भूत आहे म्हणून? हा
स्वप्नात दिसलं तिला. स्वप्नात दिसलं भूत.
मम्मीने दाखवलंय का भूताचा फोटो?
हे बघ भूत, हे दुसरं भूत.
तर असं काही मुलांचं आपणच शिकवतो मुलांना हे भूत बीत.
गप्पे, असं काही टाकू नको.
मग हे हे शिकवते, फोटो दाखवून घाबरवतात आणि नंतर मुलं तेच घाबरतात असे.
नाही, मी नाही. नाही नाही, ती उठली सकाळी तेव्हाच बोलायला लागली. तिने पाहिलं असेल. मम्मी मला भूत दिसलं ना
आणि म्हणते की आईने डोकं खाल्लं म्हणून.
आणि मग मला ताप आला.
बिचारी आई काळजी घेते आणि
डोकं खाते.
अशी आहे चिमट. पानाने हजम होतं.
पान चांगलं असतं.
तर आता आई आम्हाला आई पान बनवून देणार आहे.
आई मी बोलली म्हटलं काय ताई, आई काय बोलते
ए, ती माझी बहीण आहे.
आईने डायरेक्ट मेंबर वाढले म्हणून दोन तुकडे
तिला? आई आहे काय?
नाही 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 नाही, ती पहिलीच अर्धा अर्धा देते.
करून टाकले पानाचे.
नाही, आजच खाते मी.
हे पान हे ताटात टाकायला आलाय म्हणून जास्त आणलं नाहीत ना त्यांनी.
बघ मी मी थो मी बोलले एकटी खाणार आहे ना, एवढं कशाला नेऊ? ह्यानी सुपारी एवढी फोडून दिली.
आणि आता सुप्रिया पान खाणार आहे.
मी खाते.
ए, फोन वाचाय माझा. ए ताई,
तर आपल्याला इन्व्हेन्शन झालेलं आहे, पान खाल्ल्याने आपलं कॅल्शियम वाढतं, कारण त्याच्यामध्ये चुना आहे. आणि आता जाऊन ही चुना रोज खाणार आहे पाण्यामध्ये टाकून.
पिशवी कुठं आहे? आणि बारीक होणार.
ज्याच्याने हो बारीक कशाला, बरोबर आहे, ती जाड नाहीये, जाड नाहीये, याला जाड थोडी म्हणतात.
जाड नाही तर काय आहे? बारीक.
कोण म्हणालं?
मग काय?
नॉर्मल आहे, एवढं असायला पाहिजे, हेल्दी खाऊन पिऊन आहे म्हणून आपण सांगू शकतो.
कोण? मग ह्याच्या डबल
आता मी पण आईला सांगितले मला पान बनवून द्या.
भरपूर गिऱ्हाईक आले विकायला.
तंबाखू नाही ना?
हा तंबाखू पण टाक. किती आहे पानं अजून? एवढीच आहेत आता. मी पाना.
चलो आलो का ग?
चलो.
आम्ही घर चलो.
सो चला, फायनली आता पिकनिक झालेली आहे. आता आम्ही सगळे इथून निघणार. सगळ्यांची रेडी झालेली आहे, सगळे बॅग्स आम्ही ठेवलेले आहेत बॅगमध्ये, सॉरी बसमध्ये, आणि आता निघू. सो निघे निघेपर्यंत फोटोज अजून चालू आहेत.
अरे झाले चार जण, या लवकर.
चलो चलो, येस,
बाय. चाललो आम्ही आता फायनली.
फायनली उद्यापासून घरातली कामं करा.
अजून माझी एक व्हिडिओ बाकी आहे, पण करतच नाही कोण.
करूया आता, अजून एक रील बाकी आहे, आम्ही करतोय.
अरे बरोबर आहे सैफई.
सो आता आम्ही निघालेलो आणि तितक्यात पाहिलं की आमच्या बाजूलाच म्हणजे एवढ्या जवळच नदीसुद्धा होती आणि याबद्दल आम्हाला माहीतच नव्हतं. सो खूप सुंदर आणि छान अशी नदी वाहताना पाहून ना मस्त वाटलं. तिथून पुढे आम्ही थोडा वेळ गाडी थांबवलेली आहे, कारण इथे ना आता जाताना साडेतीन चार तास तरी लागणारच आणि मुलांना वगैरे पण भूक लागू शकते, यासाठी थोडे वडापाव वगैरे घेतले. आणि तिथून पुढे निघालो ना तर इथे वीरमाता जिजाबाई उद्यान आहे आणि एवढं सुंदर बाहेर केलेलं आहे ना, तर विचार केलेला शूट अजून करायचं, पण ना गाड्यामधून जात होत्या म्हणून काही दिसलंच नाही. सो फायनली पुन्हा आमची बस आता निघालेली आहे. सो फ्रेंड्स चला, हा ब्लॉग मी इथे शेवट करते आणि पुढच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटेन. तोपर्यंत सर्वांनी मस्त मजेत राहा आणि माझी ही पिकनिक तुम्ही एन्जॉय केली का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.